कोथळीच्या इतिहासात क्रांती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, जी संस्था गेले पंचवीस वर्षापूर्वी ज्याची स्थापन झाली आणि धनत्रयोदशीच्या दिवशी याची सुरुवात झाली आणि या पंचवीस वर्षात या इमारतीचं एक वैशिष्ट्यपूर्ण इमारत की जी इमारत रवी चौगले आणि राजू नांदणे अतिशय कौशल्य पद्धतीनं आपलं पूर्ण बुद्धी वापरून अतिशय चांगल्या पद्धतीने जी इमारत बांधली, या इमारतीचा उद्घाटन सोहळा आपल्या राज्याचे मंत्री बनसोडे साहेब, क्रीडा व युवक कल्याण मंत्री, अतिशय एक युवक कल्याण मंत्र्या मंत्र्या शोभण्यासारखं ज्यांचं काम आहे आणि युवकांच्या बद्दल ज्यांच्यात अतिशय आत्मीयता आहे, युवकांनी काहीतरी केलं पाहिजे अशी ज्यांची कायमची अपेक्षा असते, असे आपले बनसोडे साहेब, आपले दुसरे मंत्री आदरणीय उदय सामंत उद्योग मंत्री, त्याच्या वैयक्तिक शारीरिक प्रॉब्लेममुळे ते येऊ शकले नाहीत, त्यांनी आपला निरोप सांगितला, आपल्याला शुभेच्छा दिल्यात. तसेच आपल्या तालुक्याचे आमदार, आपल्या सर्वांचे लाडके, या जिल्ह्यातील अतिशय कार्यसम्राट आमदार आमदार एक आदर्श आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे असे आमचे नेते आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, तसेच या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले जयसिंगपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सागर नगराध्यक्ष संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष श्रीना संस्था चालवलेले या संस्थेचे चेअरमन आदरणीय देवगोंडा पाटील यांनी अतिशय उत्तम रीतीने नेतृत्व करून ही संस्था उभा केली आणि थोड्याशा वेळेमध्ये अतिशय स्वतःची इमारत उभा करून, जागा घेऊन इमारत करून उभा करून जवळजवळ दीड कोटी रुपयाची ही इमारत आपण या ठिकाणी उभा केली आणि या संस्थेचं आज उद्घाटन समारंभ आदरणीय बनसोडे साहेब यांनी केलंय असं आज मी जाहीर करतो. ही तीस वर्ष जरी ही संस्था आपण चालवतोय, तेरा कोटीपेक्षा जास्त या संस्थेचं ठेवी आहे आणि या संस्थेला सतत ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे आणि नेट एनपीए झिरो टक्के. ह्या पतसंस्थेची निर्मिती करत असताना आम्हाला शामराव अण्णांचा आशीर्वाद लावला आणि त्यांच्या आशीर्वादानं मी जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष झालो साहेब. आणि त्यावेळी बाबा कुपेकर ह्या राज्याचे सहकार मंत्री होते आणि आम्हाला पतसंस्था निर्माण करायची होती, पतसंस्था स्थापन करायची होती आणि आम्ही गडहिंग्लजमध्ये जाऊन आमचे कोथळीचे एक आमचे तात्या मुना फोटोग्राफर बी एस मगदूम होते, त्यांनी आम्हाला तिथला एक माणूस दिला आणि आम्ही हरसूर शिरशीमध्ये बाबा कुपेकरांच्या मतदारसंघात हरसूर शिरशी या गावामध्ये कडूकरांच्या घरात बाबासाहेब कुपेकर, त्याचे सहकार मंत्री कैलासवासी बाबासाहेब कुपेकर आदरणीय अतिशय एक चांगले व्यक्तिमत्व होतं, त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी भेट घेऊन आम्हाला खास बाब म्हणून या तालुक्यात क्रांती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था निर्माण करावी, स्थापन करून आणि अहवाल पाठवा असं एक शेरा मारून आम्हाला पत्र दिलं आणि त्या पत्राच्या आधारे आम्ही इथे या ठिकाणी बीडी कदम साहेब होते, त्यांच्याशी संपर्क साधून ही पतसंस्थेची निर्मिती केली. सांगायचं एवढंच उद्देश की ही पतसंस्था निर्माण करण्या अगोदर एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून आम्ही या गावात सार्वजनिक कामात काम करत असतो. सार्वजनिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना आमचे क्रीडा मंडळ होतं, क्रांती क्रीडा मंडळ, आणि या क्रीडा मंडळाचं भविष्यात सगळेच कर्तृत्ववान कार्यकर्ते मोठे होतात आणि आपापल्या कामासाठी बाहेर निघून जातात आणि ते क्रीडा मंडळ या ठिकाणी ठप्प होतं आणि ते नाव सतत सातत्यानं जिवंत राहावं यासाठी आम्ही या संस्थेचं नाव क्रांती हे ठेवण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर या क्रांती पतसंस्थेची निर्मिती झाली आहे. जिल्हा राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष असताना अण्णांना आम्हाला खूप मोठी मदत केली. त्यानंतर अण्णांच्या पश्चात राजेंद्र पाटील यड्रावकर या तालुक्यातील, या जिल्ह्यातील अतिशय अत्य
जीवनातील अत्यंत अनमोल आणि अविस्मरणीय क्षण. गेल्या तेवीस वर्षापूर्वी या संस्थेची स्थापना झाली आणि आज या संस्थेच्या स्वमालकीच्या नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. या समारंभासाठी आमच्या विनंतीला मान देऊन खास करून उपस्थित असले राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार संजय बनसोडे साहेब, आमचे नेते कार्यतत्पर आमदार आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, संजय पाटील यड्रावकर साहेब, आदरणीय शिरोळचे लोकनियुक्त ठिकाणी दुसऱ्या मजल्याचं सुद्धा आदरणीय बनसोडे साहेबांनी आम्हाला फंड द्यावा अशी विनंती करतो. त्याचबरोबर ठिकाणी बनसोडे साहेबांना खास करून विनंती करणार आहे आणि साहेब खास सांगायला मला अभिमान सुद्धा वाटतो, कोथळे येथील तुम्हाला सांगायचं साहेब साहेब या तालमीच्या या तालमीच्या दुसऱ्या मजल्यासाठी जिमच्या साईजसाठी आपल्याकडून तीस चाळीस लाखाची आपल्याला मदत लागणार आहे, फंड लागणार आहे, आपण त्या क्रीडा विभागातून आम्हाला द्यावे असे मी या ठिकाणी विनंती करतो. त्याचबरोबर साहेब एक खास करून आपल्याला कळकळीची विनंती आहे, आपल्या इथं हा पन्नास लाख रुपये नाही नाही देणार झाला तर पन्नास द्यावं, कमी का देतात? हा त्याचबरोबर साहेब खास करून आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की कोथळी ते बौद्ध समाज म्हणून एक मंदिर आहे साहेब, आणि त्या बौद्ध समाजासमोर एक मोठं क्रीडांगण आहे. आणि तुम्हाला खास करून आम्हाला अभिमान वाटतो सांगायला, या क्रीडांगणावर आजपर्यंत मुलं तयार होऊन या गावातील छत्तीस मुलं पोलीस झाले आणि चार मुलं पी एस आय झाले. आज सुद्धा ख्रिश्चन समाज असतील, बौद्ध समाजातील मुलं मिळून शंभर ते दोनशे मुलं या ठिकाणी पोलीस सराव हे कंटिन्यू करत असतात. आणि ज्यावेळी पोलीस भरती आपण शासनामार्फत काढलाय त्यावेळी कोथळीचा मुलगा पोलीस झाले असं एकदाही झाले, निश्चित त्यामध्ये आमचा या ठिकाणी सहभाग असतो. परंतु त्या क्रीडांगणासाठी साहेब, त्या क्रीडांगणासाठी तिथं कोणतीच सोय उपलब्ध आहे. खडतर जीवन जगून ती मुलं त्या ठिकाणी व्यायाम करतात. त्या क्रीडांगण दुरुस्तीसाठी सुद्धा एक कोटी रुपयाची निधी आपण आमच्या या गावासाठी द्यावे असं मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. खास करून त्या समाजानं आजपर्यंत बरेच पिढी व्यसनी होतील, परंतु शंभर टक्के निर्व्यसनी राहण्याचं काम त्या समाजाने केलंय. आणि अभ्यासामुळे तिथं लायब्ररी साहेब सगळ्यात मोठी लायब्ररी आहे आणि एम पी एस सीचे सुद्धा स्पर्धक त्या ठिकाणी अभ्यास करतात. अशा पद्धतीचे या ठिकाणी त्या समाजाचं काम आहे, त्याला सुद्धा आपण भरीव अशी मदत द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि मी आमचे नेते सन्माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी या कोथळी नगरीसाठी इतिहासात न भूतो न भविष्यती असे जवळजवळ तेरा कोटी रुपयाचा विकास निधी या ठिकाणी दिलेला आहे. त्या सा मी या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यातीलच उल्लेखनीय निधी म्हणजे कल्याणेश्वर मंदिर सुशोभीकरण आणि परिसर विकास यासाठी साहेब दोन कोटी रुपये दिल्यात. आज आपण या जो परिसर कोबा आणि बंदिस्त गटात आणि या मंदिराचं सुशोभीकरण चालू आहे ते त्याच फंडातून चालू आहे. साहेब जरी तुम्ही एका मंदिरासाठी हा निधी दिला असला तरी याच रस्त्यावरून चार मंदिरा मंदिराला लोक दर्शनासाठी जातात. मग जैन मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल, दर्गा असेल, त्यासाठी हा निधी सर्व धर्मियांना दिला असं आम्हाला या ठिकाणी जाणवतंय. त्याचबरोबर साहेब तुम्ही आलाय ना, आम्ही न काय मागताच सोडावं हे आमचे प्रवृत्तीने आम्ही मागणं आमचं काम आहे. आणि <laughs> त्याचबरोबर या गावात आपणच मंजूर केलेल्या जलजीवन मिशन मधून सर्व रस्ते खराब झाले आहेत आणि त्या रस्त्याचे दुरुस्ती होणं हे फार गरजेचं आहे. परवा आपण काही प्रयत्न त्यासाठी आमच्या समोर तुमचे चालू होते, निश्चित त्याला यश येऊ दे आणि लवकरात लवकर या गावातील सुद्धा रस्ते हे होण्यासाठी आपणाला मदत मिळावी अशी मी या ठिकाणी आपणाला विनंती करतो.
धन्यवाद. आणि एकदा सांगा.
नामदार साहेबांनी विनंती केले की राजेंद्र पाटील साहेब यांच्याकडून आतापर्यंत साहेब तेरा कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध झाला आहे आणि या निधीचा योग्य विनियोग विनियोग होऊन सर्व कामं जेवढे काम निधी दिले तेवढे सर्व कामं मार्गस्थ झाले आहेत. काही कामं आता चालू आहेत. निश्चित त्यांच्या या निधीचा वापर योग्य कामासाठी होईल याचे कोणतेही आम्हाला तसंच वाटत नाही, पण खास वैशिष्ट्य आहे साहेब, आम्ही न मागता आणि त्याने सुचवत्या त्या समाजात तिथं राहिलं, हे काम तिथं राहिलंय आणि तुम्ही हे काम करून घ्यायला पाहिजे, त्यासाठी पाठपुरावा करायला पाहिजे. म्हणजे स्वतःहून ज्यांना समाजाची नाळ माहिती आहे, समाजाच्या गरजा माहिती आहेत, गावातल्या अडचणी माहिती आहेत, असे लोकप्रिय आमदार आम्हाला मिळाल्यामुळं निश्चित आमच्या या भागाचा विकास होण्यासाठी कोणतीच अडचण राहणार नाही असे मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद साहेब. आपण चेअरमन देवगड पाटील साहेब आणि व्हाईस चेअरमन दिलीप मगदूम साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानंतर आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा सत्कार मी विनंती करतो संचालक अशोक पुजारी आणि श्री सागर बोरगाव साहेब यांना आपण सन्माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा यथोचित सन्मान करावा. ज्यांचं या संस्थेवर आणि या उद्योग समूहावर विशेषतः या कोथळी गावावर विशेष प्रेम आहे असे आपले लाडके नेते राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय क्रांती उद्योग समूहाच्या वतीने, क्रांती पतसंस्थेच्या वतीने. आणि यानंतर मी विनंती करतो सन्माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना आपण या सभेला मार्गदर्शन करावं.
आणि गावातल्या जी या गावाला ऐतिहासिक परंपरा आहे त्या कुस्तीसाठी म्हणून गेली अनेक वर्षांच्या पासूनची मागणी, आपल्या गावामध्ये चांगली तालीम व्हावी आणि त्यातून चांगल्या पद्धतीचे पैलवान तयार व्हावेत ह्या उद्देशानं ह्या तालमीच्या पायाभरणी समारंभाच्या निमित्तानं ह्या ठिकाणी ज्यांच्या हस्ते आपण हा सगळा कार्यक्रम केला ते महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी मित्र सन्माननीय नामदार संजय बनसोडे साहेब. खरं म्हणजे उदय सामंत येणार होते, त्यांनीच पहिल्यांदा देह पूर्ण तालुका देशभक्त रत्नाप्पा कुंभार असतील, खासदार बाळासाहेब माने असतील, कैलासवासी शारे पाटील असतील, शामराव पाटील यड्रावकर असतील, ह्यांनी हरित क्रांतीचं स्वप्न त्या काळामध्ये पाहिलं आणि ह्या तालुक्याचं पर्जन्यमान पाचशे साडेपाचशे मिलीमीटर, सहाशे सातशे आठशे मिलीमीटर म्हणजे सर्वाधिक त्या वर्षी पाऊस झाला अशा पद्धतीची आमची तालुक्याची परिस्थिती असताना सुद्धा चार नद्या प्रत्येक गावाच्या उशाला नदी असं म्हटलं तर आमच्या तालुक्याचं वर्णन हे फारसं वावगं होणार. आणि त्यामुळं त्या काळामध्ये हरित क्रांतीचं स्वप्न पाहिलं आणि हा सगळा तालुका हा बागायत तालुका म्हणून ओळखला गेला. नंतरच्या काळामध्ये कोथळी असेल, नांदणी असेल, ह्या सगळ्या गावामध्ये भाजीपाल्याचं उत्पादन घेणं आणि त्यातनं नवीन आणि काहीतरी आंतरपीक घेणं ह्या पद्धतीची संकल्पना चालू झाली. आणि नांदणीचं असेल, कोथळीचं असेल, मग तो टोमॅटो असेल, फ्लॉवर असेल किंवा पलीकडच्या दानोळीचा ढबू असेल, हा सगळ्या ह्या देशाच्या पार अहमदाबादापासून दिल्लीच्या मार्केटपर्यंत, पार अमृतसरपर्यंत सुद्धा ह्या सगळ्या भाजीपाल्याचं मार्केट ह्या सगळ्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं टिकवण्याचा प्रयत्न केला. पण एकंदरीत बागायत क्षेत्र जास्त, त्यामुळं व्हायरसचं प्रमाणसुद्धा आमच्या इकडं जास्त. नंतरच्या काळामध्ये टोमॅटोचं पीक कमी झालं, पण तरीसुद्धा आमच्या भागातली एक खासियत आहे की ह्या भागातला शेतकरी जो आहे हा कष्टकरी शेतकरी. आमचा सरासरी हे आमच्या जर या चार कारखान्याचं जर ॲव्हरेज ऊसाचं जर टनेज काढलं तर ते साधारण बेचाळीस ते पंचेचाळीस टनापर्यंत एकरी सरासरी, म्हणजे लावण, खोडवा असेल, निडवा असेल, आळशी शेतकरी असेल का राबणारा शेतकरी असेल. आणि जवळपास या तालुक्याचा इतिहास आहे की एका एकरामध्ये एकशे दहा टन, एकशे पंधरा टन, एकशे वीस टन ऊस ऊसाचा उतारा काढणारा सुद्धा शेतकरी हा या शिरोळ तालुक्यामध्ये. आणि त्यामुळं या सगळ्या तालुक्यामध्ये सधनता ही अतिशय चांगल्या प्रमाणात निर्माण झाली. आणि त्यामुळं या परिसरामध्ये बँका असतील, पतसंस्था असतील, मग ते गाव लेवलच्या पासून तालुका लेवलच्या पर्यंत या सगळ्या संस्था वाढल्या. आणि ज्या ज्या संस्था या चांगल्या पद्धतीनं चालल्या त्यामध्ये एक क्रांती पतसंस्थेचं नाव हे अग्रहक्काने घ्यावं लागेल. आज सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये आठ दहा पतसंस्था अशा आहेत ज्यांच्या शेकडो कोटीनं एकंदरीत ठेवी आहेत आणि आज सुद्धा त्यांचं एन पी एचं प्रमाण ही शून्य टक्के आहे. मग सी डी रेशो असेल, सगळं बाकीच्या ज्या आर बी आयच्या ज्या नॉर्म्स, ज्या कोऑपरेटिव्ह बँकांना, नॅशनलाइज बँकांना, प्रायव्हेट बँकांना ज्या नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्स फुलफिल करायची संकल्पना ठेवून या भागातल्या सगळ्या ह्या पतसंस्था चालू आहेत. आज सुद्धा हजार कोटीच्या वरच्या जवळपास पाच पतसंस्था आमच्या या तालुक्यामध्ये त्या का काम करतात. म्हणजे एकंदरीत आर्थिक सुबत्ता ही निश्चितपणे या तालुक्यामध्ये अतिशय चांगली आहे. आणि त्यातनं या सुबत्तेतनं सर्वसामान्य माणसाला मदत करायची, शेवटच्या माणसाला उभा करायचं काम हे पतसंस्था असतील, बँका असतील, या सगळ्याच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न या तालुक्यामध्ये सातत्यानं करण्याचा प्रयत्न. आणि त्या दृष्टीनं क्रांती पतसंस्थेच्या स्थापनेचा सगळा इतिहास सांगितला, तेच तेच सांगून मी आपला अधिक वेळ घेणार नाही. पण अतिशय चांगल्या पद्धतीनं देवगण पाटलासारखा एक सच्चा माणूस, जो निस्वार्थी माणूस, कधीही कुठेही समोर कधीही फोटोमध्ये कधी आयुष्यात कधी येणार नाही, पण जे जे लागेल ते ते मदत करण्याची भूमिका ही सातत्यानं ठेवून आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मग ही क्रांती पतसंस्था असेल, सोसायटी असेल, दूध संस्था असतील, शिक्षण संस्था असतील, इथल्या सगळ्याच संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवण्याचा प्रयत्न केला. आज सुद्धा ह्या गावचा इतिहास, कोथळी विकास सेवा सोसायटी, क्रांती सोसायटी, खर्डेकर सोसायटी, महावीर पतसंस्था, क्रांती पतसंस्था हे सगळं जर मागितलं तर अजून ह्यांनी कोटीनं पैसे मागतात. एवढं कोटीनं पैसे येऊन सुद्धा खरं म्हणजे एवढ्या धनिक गावामध्ये अधिक एवढा पैसा न करता ज्या आपल्या जी पाच सहा गाव आहेत, म्हणजे जैना क्रीडा संकुल येणाऱ्या दीड वर्षामध्ये सुसज्ज अशा पद्धतीच्या सर्व क्रीडा प्रकाराला नापून अशा यातनं फक्त एवढंच आहे की ज्या वेळा शासन कोट्यावधी रुपये खर्च करून आपल्या विश्वासावर आपल्याला देत आहे त्यावेळा तशाच दर्जेदार खेळाडू तयार करणं ही सुद्धा नैतिक जबाबदारी आपली आहे आणि ती पुढच्या काळामध्ये करत राहण्याचा प्रयत्न आपण करू. राज्य शासनाचे मुख्यमंत्री असतील सन्माननीय.
भारत माता की, भारत माता की. क्रांती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित कोथळी, सुरेशजी शहापुरे, मालगोंडा पाटील, भैरू हंकरे, अनेकांचे नावं या ठिकाणी मला घेता येतील. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते विनोद कांबळे असतील, रोहितजी कांबळे, पंकज कांबळे, नितीन वायदंडे, शरद कांबळे, गणेश कांबळे, महेशजी कांबळे. उद्घाटक या नात्यानं पहिल्यांदा या इमारतीचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. असतील, व्हाईस चेअरमन असतील, त्यांचे संचालक असतील, ज्यांनी कोणी हे इमारत उभा केली त्यांचं सर्वांचं मी मनपूर्वक राज्याचा मंत्री म्हणून अभिनंदन आणि कौतुक सुद्धा या ठिकाणी मी करतो. मित्रांनो, हे संस्था स्थापन दहा ऑगस्ट दोन हजार झाली, दोन हजार साली आपण स्थापना केली. त्याचं कार्यक्षेत्र खाता आहे, वडीलधारी मंडळींना मी सांगतो, पोर्ट खात्याचा मंत्री आहे आणि ते पोर्ट खातं आयात निर्यात जगामध्ये त्या ठिकाणी करतं. आणि म्हणून कोथळी गावातील शेतकरी बांधवांना मी आव्हान करतो की पोर्टच्या माध्यमातून तुमचा टमाटा असेल किंवा तुमचं जे काही भाजीपाला असेल ते जगामध्ये जाण्यासाठी जे काही माझ्याकडून मदत लागेल ते सुद्धा मदत करण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन, हा शब्द सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देतो. मित्रांनो, मी माझ्या आणि राजेंद्र येडगावकर साहेबांचे गेल्या तीन वर्षापासूनच माझे संबंध आले. आम्ही दोघेही राज्यमंत्री होतो आणि दहा राज्यमंत्र्यापैकी सगळ्या मंत्रिमंडळामध्ये सगळ्यात आवडता राज्यमंत्री जर कुणाला म्हणा कोण जर असेल असं म्हटलं तर ते राजेंद्र येडगावकर साहेबांचं नाव घेतो. त्यांना कसलाही स्वार्थ नाही, ती कधीही मंत्रीपद सुद्धा त्यांना. दिगंबर जैन मंदिर यांच्या वतीनं श्री त्रैलोक्य महामंडळ आराधना महोत्सव एवं विश्वशांती महायज्ञ आपल्या जयसिंगपूरमध्ये त्या ठिकाणी होतंय. त्यांना सुद्धा माझ्या वतीनं राज्याचा मंत्री म्हणून मी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा सुद्धा या ठिकाणी देतो. खूप चांगले जण आपण सर्व समाज घटकाला घेऊन चालण्याचं काम येडगावकर साहेब त्या ठिकाणी करतायत. मी त्यांना विचारलं कारण त्यांचं मार्गदर्शन घेऊन माझ्याही मतदारसंघात काही करता येतं का बघितलं, सर्व समाज घटकांना त्यांनी निधी दिलाय. मी येताना बघितलं शादीखान्याची इमारत चांगल्या पद्धतीने होते, बुद्धविहार चांगल्या पद्धतीने होते, अनेक मंदिराला त्यांनी त्या ठिकाणी पैसे दिले, अनेक समाजाला त्या ठिकाणी पैसे उभा करून देण्याचं काम तिथं त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून हे कशा पद्धतीने करता येते मी विचारलं. मी अंडरग्राऊंड ड्रेनेजचं त्यांनी मंजुरी त्या ठिकाणी दिली आहे, रस्त्याला त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आता जलजीवन मिशनचं त्यांनी सांगत होते, खरंच आहे, नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामध्ये माझ्या ग्रामीण भागातल्या मायमावल्यांना डोक्यावरती घागर घेऊन किंवा विहिरीवरती जाता जाऊ जाणून तुमचे मनापासून अभिनंदन, आभार व्यक्त करतो. आणि गावात जिमच्या साहित्याला साहेब अगोदर आपण सात लक्ष रुपये देत होतो, मी त्याची वाढवली रक्कम, आता मी चौदा लक्ष रुपये संजय पाटील साहेब त्या ठिकाणी केलेले आहे. म्हणून त्याचा एक तुम्ही सुंदर आराखडा त्या ठिकाणी आपण तयार करा. तुम्हाला प्रत्येक गावामध्ये ओपन जिम, हा बांध, तुम्ही मुंबईला येईच नाही गेला, तुम्ही जर मुंबईला आलात तर शंभर टक्के तिथे एखादी मीटिंग घेऊन एका असं आम्हाला मार्गदर्शन करतात ते. आणि म्हणून तुम्ही या. आणि आता मी सातशे चौदा केलेत आणि आणखीन काही त्याच्यामध्ये काही भर घालायची असेल तर तुम्ही मुंबईला या, तुमच्या उपस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ आणि बैठक घेऊन आपण चांगल्या पद्धतीनं आपण त्याचं नियोजन त्या ठिकाणी करू, असा शब्द सुद्धा या ठिकाणी देतो. आणि परत एकदा या क्रांती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला शुभेच्छा देतो. आणि गावकऱ्यांनी एवढं आमचं वाजत गाजत स्वागत केलं नवरदेवासारखं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, वंदे मातरम, जय भीम.
नमस्कार साहेब. राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून आपण करत असलेल्या कामाचा आढावा या ठिकाणी घेताना राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून झालेल्या कामाची.